मी सदाशिव ढाकणे, पोलीस ठाणे नेमणूक हसनाबाद. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित दादा पवार साहेब तुम्ही प्रसारमाध्यमावर लोकांना आश्वासन देणार नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजघराण्याला योग्य तो मान सन्मान मिळेल असं पद मिळणार नाही, तोपर्यंत मी 4 तासाचा अवधी देणार आहे. नाहीतर नसता मी यावरून उडी मारून माझं आत्मदहन करणार आहे. आणि विशेष म्हणजे राजे माझ्या जातीचे नाही ना माझ्या मतदारसंघातले आमदार नाही, फक्त मी महाराजांचा एक मावळा म्हणून मी एक OBC बांधव, माझ्या मराठा बांधवांनो हर वेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजघराण्याला डावलल्या जातं. यावेळेस मीही भाजपा समर्थक आहे, परंतु शिवाजी महाराज यांचे वंशज यांना जर योग्य ते मान सन्मान आणि उद्या कॅबिनेटमध्ये चांगलं पद मिळालं नाही आणि या तिघांनी जर घोषणा केली नाही 2 तासामध्ये, तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करीन. माझं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि माझं प्रेरणास्थान माझे सर्वस्व काही udayanrajebhosale यांना समर्पित.
हॅलो,
हॅलो
हां नमस्कार.
राजे, नमस्कार, जय शिवराय.
नमस्कार, जय जय. एक लक्षात घ्या.
राजे, मी जालना जिल्ह्यातून राजे सदाशिव ढाकणे, तुमचा मावळा सर.
हां अहो संजय सदाशिव ना, काय नाव काय?
हो, सदाशिव सर, मी पोलीस स्टेशन नेमणूक हसनाबाद आहे सर माझी.
हां सर,
आणि आता मी हा सर, हा.
अहो ऐका ऐका एक ऐका, आयुष्य एकदाच येतं आणि कोणाचं आयुष्य एवढं स्वस्त नाही, त्यामुळं तुमचं आयुष्य एवढं स्वस्त नाही. तुमच्या भावना मला कळाल्या, जे काय असेल ते नंतर बघू ना. तुम्ही एकदा मला भेटायला या, पण उगी आत्मदहन आणि हे आणि ते वरनं उडी मार.
नाही नाही राजे, मी आता स्वतः राजीनामा दिलेला आहे नोकरीचा आणि आता डायरेक्ट वर आलेलो होतो.
अहो तुम्ही जे असेल ते, पण हे चुकीचं आहे. तुम्ही जरा खाली या, मला भेटायला या.
राजे, तुम्ही सर्वच आहे आमच्या जनतेचं. राजे, राजे तुमच्यासाठी नाही मग आम्ही काय, महाराजांसाठी लोक महाराजची स्पर्धा करत होते, मग आम्ही तुमच्यासाठी एवढंच करणं तुमचे आमच्यावर खूप उपकार आहे.
अहो सगळं मान्य आहे. नाही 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 नाही, एक लक्षात घ्या, एक मिनिट, एक मिनिट प्लीज. मराठी स्पर्धा प्लीज मेहरबानी करून. त्यावेळेस पण शिवाजी महाराजांना अपेक्षित नव्हतं आणि आम्हाला पण, मला पण अपेक्षित नाही. तुम्ही या. अहो हे या, चालणार, चढ उतार चालत असतात, एवढं काय त्यात. आता लोकशाही आहे.
नाही
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही माझं ऐका. तुम्ही मला भेटायला या, मी आहे इथं. कधी तुम्ही सांगाल हे. आता फक्त कसं आहे, आमचं अधिवेशन पण चालू आहे, तर एवढं एक 15-20 दिवस.
नाही नाही.
पण तुम्ही आता मेहरबानी करून डोक्यात दुसरा काय विचार आणू नका. आणि माझी पर्सनल रिक्वेस्ट आहे,
हा हा सर.
इथून साष्टांग नमस्कार घालतो तुम्हाला, असं काही करू नका. आज तुमचं कुटुंब आहे, ते सगळं कुटुंब कुटुंब आहे.
नाही सर, साहेब, माझी बायको, माझी आई, मुलगा सगळे इथं आले, त्यांना मी
हो
पाठवून दिलं, कारण माझं फक्त तुमचा आदेश तुमचं.
नाही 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 नाही, तसं नाही. त्यांना मग कोण आहे पुढं मला सांगा. नाही वेड्यासारखं त्यांना कोण, त्यांनी कोणाकडे बघून जगायचं, असं होत नाही ना. नाही नाही नाही, माझी शपथ आहे तुम्हाला, तेवढं जे असेल ना तेवढं तुम्ही हे करा, बसू.
राजे, तुमच्यापेक्षा आधी काहीच नाही. तुम्ही जर म्हणत असाल तर.
अरे नाही नाही नाही, काय नको, ते डोक्यात आणू नको प्लीज, तुझ्या पाया पडतो बाबा, तसं नाही
नाही, पण नाही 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 राजे, आज मी माझे
नाही नाही, तसं काय आणू नको, तू जरा उत्तर खाली नाही तर.
आता तुमच्या शब्दावर उतरतो राजे मी.
बरं बरं ठीक आहे, ओके प्लीज.
हा, आता खाली DYSP साहेब, अधिकारी लोक जमलेले.
हो हो हो, असू दे.
महाराज साहेब, नितीन दादांना घेऊन येतो आम्ही त्यांच्याकडे, नितीन चौगुलेंना.
महाराज काय करू शकले असते का? नाही. त्यांनी एक दिशा दिली, एक विचार दिला, एक पुरोगामी विचार दिला, लोकांचे सेवेचा विचार दिला आणि त्यात तुमच्या सगळ्यांचे म्हणजे तुमचे सगळ्यांचं सिंहाचा वाटा आहे, महाराजांचं तर आहेच, पण त्याचबरोबर जेवढे संपूर्ण जेवढे त्यांचे वेगवेगळ्या जाती जमातीतले जे लोक होते त्यांनी कधी सर्व धर्म समभाव या भावनेतनं, ऐका माझं ऐका एक मिनिट, तुम्ही बोलू नका, 2 मिनटं आहे मला संपू दे.
ऐकतो राजे, राजे.
मग त्या हिशोबाने आज त्यांची तुम्हाला शपथ देतो की तुम्ही आता खाली उतरा, मग आपण बघू, बसू ना, त्यात मार्ग काढू ना. एवढं काय पद काय, आज तुम्ही एवढं मला तुमच्या सगळ्यांनी माझ्या तुमच्या मनात मला पद दिलं, ह्याच्यापेक्षा मोठं काय मला पद नकोच आहे. कुठलं पद पद त्यांनी. चला ओके, भेटू मग. ओके हो हो ओके, कधी पण फोन कर ना बाबा, कधी.
हो राजे, भेटतो मी तुम्हाला. मला धन्य झालो राजे आज तुमच्यासोबत बोलून मी. मला फक्त तुम्हाला आता साहेब एकदा भेटायचं राजे भक्ती, बस माझी इच्छा पूर्ण झाली जीवनातली.
ठीक आहे, कधी उद्या या ना सातारला, मी उद्या या, परवा या, तुम्हाला जसं जमल सोयीप्रमाणे तुम्ही या, मी आहे. ओके ठीक आहे, ओके ठीक.
ठीक आहे, येतो राजे, भेटतो.